Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्रिपदाचा उपयोग राज्याच्या प्रगतीबरोबरच सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, नामदार जयकुमार गोरे. मंत्री गोरेंनी घेतली पद्मभूषण अण्णा हजारेंची भेट. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांची राळेगण सिद्धी, जिल्हा अहमदनगर येथे सदिच्छा भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री पदी निवड झाल्यानंतरची ही प्रथमच भेट असल्या कारणाने अण्णांनी मंत्री जयकुमार गोरेंचं अभिनंदन करून मोलाचे मार्गदर्शन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी आपल्याला पक्षाने ग्रामविकास मंत्रिपदाची महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. या पदाचा उपयोग महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी व सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी होईल, असा शब्द जयकुमार गोरेंनी अण्णांना दिला. दरम्यान पद्मश्री महर्षी सिंधुताई सपकाळ माई the mother global foundation संचलित श्री मनशांती छात्रालय, शिरूर, पुणे येथे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी सदिच्छा भेट देऊन तेथील लहान मुलांच्या समवेत संवाद साधला. वेगवेगळ्या जाती धर्मातील अनाथ मुलांचे संगोपन फाउंडेशनच्या माध्यमातून खूप उत्कृष्ट प्रकारे केले जात आहे. छात्रालयातील पदाधिकारी, मान्यवरांनी मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचे स्वागत करून सत्कार केला. या मुलांच्या भविष्यासाठी व छात्रालयाच्या विकासासाठी योग्य ती सर्वतोपरी मदत केली जाईल, असा विश्वासही मंत्री जयाभाऊंनी दिला. यावेळी दौंड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुलदादा कुल, भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्याला फुटला घाम, याला कोणी घाली असन दरबारी कुस्ती बडी बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनाच मानले हार. तितक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान हाजी जे जे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.